स्टार प्रवाहवरील gharoghari matichya chuli ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे. घरच्यांसोबत झालेल्या गैरसमजामुळे जानकी आणि ऋषिकेशने घराबाहेर पडण्याचा निर्णय घेतला, पण जानकी मात्र ऋषिकेशला त्याच्या फॅमिलीच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करतेय. या सगळ्यात अनेक डाव रचतीये ती म्हणजे ऐश्वर्या. जानकीला ऐश्वर्या खेळत असलेल्या डावांचा अगदी अचूक अंदाज आहे. मालिका जरी रंजक वळणावर असली तरी कलाकारांना प्रत्येक सीनसाठी मेहनत ही घ्यावीच लागते. एका सीनसाठी चक्क ऐश्वर्या म्हणजेच अभिनेत्री pratiksha mungekar चिखलात पडलीय. तिचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
ऍक्शन. पूरा मैं बोलूंगा टिल्ट अप करने के लिए. Rolling, action. जा हाथ पे, जा हाथ पे, टिल्ट अप कर. कट. ओके, अच्छा और इधर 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 मोटी कर.
लेंस चेंज कर. 35 लगा, एक्सपोजर ही नहीं. तो 50 के लिए 50 लगा, 50 में मिल रहा है एक्सपोजर.
स्पॉट होता 800 में मिला.
ऑन कर, आगे ले.
हाँ सर,
हाँ नहीं नहीं, पीछे ले, पीछे ले, पीछे ले, पीछे ले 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 और पीछे.
ये बोलो और।
हाँ बस, रोलिंग.
ऍक्शन. जा हाथ पे, हाथ पे जा. टिल्ट अप. आता हात त्या जमिनीवर हापडणी उठ. कट. ओके, ये जानकी वॉइस बना.
सॉरी दादा.
ऍक्शन. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. असं टर्निंग आहे, टर्निंग आहे. थांब, एक आता मला इकडे इथे हात बघा माझ्याकडे, जानकीकडे. ऍक्शन. थांब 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 थांब. हाथ पे जा. तुझे हाथ एक करेंगे. हाँ, फिर टिल्ट अप करना फेस को.
हाथ हाथ पीछे लो अपना.
हाँ, एक्शन. रुक ना, अभी ध्यान देना पूरा कर रही है ना ऐसा. मैं बोलता हूँ टिल्ट अप करने के लिए. नदीन तू भी पहले हाथ पे रहना वो.
तर काही दिवसांपूर्वी जानकीने एका सीनसाठी शेतात नांगर फिरवला होता. हे सगळे सीन खरे वाटावे म्हणून कलाकार यासाठी खूपच मेहनत करत असतात. मुख्य नायक नायिका हे कायमच मालिकेचा एक महत्त्वाचा भाग असतात. याच सोबतच खलनायक सुद्धा मालिकेचा तितकाच महत्त्वाचा भाग असतो. प्रतीक्षाने सीनसाठी केलेल्या या मेहनतीचं सगळीकडूनच कौतुक होत आहे. सध्या मालिकेत ऐश्वर्याचे सगळेच डाव ऋषिकेश आणि जानकी समोर येत आहेत.
gharoghari matichya chuli या मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.